लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा, मतदान करा. गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी Vasai विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मतदान हा आपला अधिकार असून या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन मतदान करा, असे आवाहन उमेदवार प्रवीण नलावडे यांनी केलंय. Vasai विरार शहर महानगरपालिका मतदानाच्या दिवशी मतदान करणाऱ्या मतदारांना हॉटेलच्या बिलांमध्ये, रिक्षा आणि बस प्रवास भाड्यामध्ये सूट देण्याबाबत आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी मनोज कुमार सूर्यवंशी यांच्यामार्फत असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात आले होते. त्याला प्रतिसाद मिळाला असून हॉटेलच्या बिलामधून पंधरा टक्के सूट देण्याचे हॉटेल असोसिएशनने जाहीर केले. त्याचप्रमाणे शहरातील रिक्षा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनीही रिक्षा भाड्यामध्ये पन्नास टक्के सूट देत असल्याचं जाहीर केलं. त्याचप्रमाणे मनपा परिवहन विभागामार्फतही मतदान करणाऱ्या मतदारांना बस भाड्यामध्ये विशेष सूट देण्यात येणार आहे. Vasai विरार शहर महानगरपालिकेच्या सर्व मतदारांनी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदानाच्या दिवशी मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवावा, असे आवाहन आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी मनोज कुमार सूर्यवंशी यांनी देखील केले आहे.
अ, सर, काय सांगाल? आज एक खूप अ, चांगला दिवस आहे, लोकशाहीचा उत्सव आहे आणि यासाठी पालिकेने खास तयारी केलेली आहे, सवलतींचा वर्षाव आहे.
पालिकेने जे लोक मतदान करतील त्या लोकांना हॉटेलमध्ये पंधरा टक्के बिलावर डिस्काउंट मिळणार आहे. त्यांनी फक्त आपण मतदान केल्याचं शाईचं बोट दाखवायचं आहे. असंच बोट शाईचं मतदान केल्याचं बोट दाखवलं तर तुम्हाला रिक्षामध्ये पण पन्नास टक्के सवलत आहे, परिवहन सेवेमध्ये पण सवलत आहे, त्याशिवाय केश कर्तनालयवाले पण सवलत देणार आहेत. आणखी मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की जे खाजगी ठिकाणी नोकरीला आहेत किंवा खाजगी आस्थापनेवर आहेत त्यांच्यासाठी पण दोन तासाची सवलत द्या असं परिपत्रक कामगार उपायुक्तांनी काढलेलं आहे. या सर्व संधीचा फायदा घेऊन लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करतो.